नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips4tet मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. काही दिवसापूर्वी आपण एक आपल्या या मेन चॅनलवर एक व्हिडिओ टाकला होता की TET कोण देऊ शकतो किंवा TETची अट कुणासाठी आहे. त्या व्हिडिओला भरपूर प्रतिसाद भेटला आणि जो काही सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलेला आहे त्याच्या अनुसार जे शिक्षक म्हणून रुजू आहेत त्यांच्यासाठी सुद्धा TET आवश्यक आहे. आणि आता त्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय एक महत्त्वपूर्ण घटना आज घडलेली आहे. आता त्यांच्या दृष्टिकोनातून असो किंवा जे शिक्षक म्हणून होऊ इच्छित आहेत त्यांच्यासाठी सुद्धा, म्हणजे ज्यांचं D.Ed झाले, ज्यांचं B.Ed झाले, जे शिक्षक सेवकमध्ये आहेत किंवा त्यांना प्रमोशन पाहिजे त्यांच्यासाठी आता एक सुवर्ण संधी आलेली आहे. नुकतीच आपली महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा घोषित झालेली आहे. जसं की आपण वृत्तपत्रातून माहिती ऐकलेलीच असेल की 23 नोव्हेंबरला परीक्षा होणार किंवा घेणार असं परीक्षा परिषदेचं नियोजन होतं. अगदी त्याच दृष्टिकोनातून कसलाही बदल न करता परीक्षा परिषदेने महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षेची घोषणा केलेली आहे. आता ही सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे. आता पहिल्यांदा असं होतंय की बरोबर एका वर्षामध्ये दुसरी परीक्षा होत आहे. म्हणजे आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा इतिहास पाहिला गेला तर 2 वर्ष, 3 वर्ष, 1.5 वर्ष असं होतं. पण ह्या वर्षी 2024लाही झाली आणि आता 2025ला ही शिक्षक पात्रता परीक्षा होत आहे. आता 23 नोव्हेंबर 2025ला महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा होणार आहे आणि ही परीक्षा परीक्षा परिषदेच्या वतीनेच ऑफलाईन पद्धतीने घेतली जाणार आहे. पेपर 1 ही आणि पेपर 2 ही या दोन्ही पेपर एकाच दिवशी आहेत. आता या परीक्षेचे फॉर्म हे आपल्याला 15 तारखेपासून पुढल्या महिन्यातील 3 तारखेपर्यंत फॉर्म भरता येणार आहेत आणि याचे हॉल तिकीट हे आपल्याला 10 ऑक्टोबरपासून परीक्षेच्या दिवसापर्यंत आपल्याला हॉल तिकीट काढता येतील. आता हा पेपर आपल्याला 23 नोव्हेंबर 2025ला पेपर 1 सकाळी 10:30 ते 1 आणि पेपर 2 हा त्याच दिवशी 23/11/2025ला दुपारी 2:30 ते 5 वाजेपर्यंत असणार आहे. आता काही मिनिटांमध्ये तुमच्या मनातील प्रश्न क्लिअर करतो की पेपर 1 हा 150 मार्काचा असतो. त्याच्यामध्ये पेपर 1ला मराठी 30 मार्क, इंग्लिश 30 मार्क, इंग्लिशच्या ठिकाणी तुम्ही हिंदीसुद्धा घेऊ शकता, तो सुद्धा 30 मार्काला असतो. गणित कंपल्सरी 30 मार्काला असतो, त्याच्यात चेंज करता येत नाही. मानसशास्त्र सुद्धा 30 मार्काला असतो आणि परिसर अभ्यास सुद्धा 30 मार्काला असतो. आता परिसर अभ्यास म्हणजे नुसता तिसरी, चौथी, पाचवीचा परिसर अभ्यास करून तेवढा अभ्यास केला तर जमतो का? तर अजिबात नाहीये. त्यासाठी तुम्हाला अगदी तिसरीपासून आठवीपर्यंत, मॅक्सिमम दहावीपर्यंत अभ्यास करावा लागतो. त्याच्यामध्ये इतिहास आहे, भूगोल आहे, नागरिकशास्त्र आहे, अर्थशास्त्र आहे आणि विज्ञान सुद्धा आहे. एवढा अभ्यास केल्यानंतर तुमचा परिसर अभ्यास 30 मार्काचा कव्हर होतो. म्हणजे पेपर 1 हा 150 मार्काचा असतो, प्रत्येक मिनिटासाठी एक वेळ असतो, याच्यामध्ये नकारात्मक मार्क नसतात. आता पासिंग कितीला असते? तर कास्टमध्ये जे मेंबर आहेत त्यांच्यासाठी पासिंग हे 150 पैकी 82 किंवा 83 मार्काला असतं. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आता परीक्षेमध्ये जर प्रश्न रद्द झाला तर त्या प्रश्नाचे मार्क भेटत नसतात, तो प्रश्न रद्द होतो. 150 पैकी जर 2 प्रश्न रद्द झाले तर 148 मार्काचा पेपर असतो आणि त्याच्यापैकी तुम्हाला 55% कास्टवाल्यांना आणि ओपनवाल्यांना 60% घ्यायचे असतात. म्हणजे 150 पैकी 82 किंवा 83 जे कास्टमध्ये आहेत त्यांना पासिंगसाठी आणि जे ओपनमध्ये आहेत त्यांना 150 पैकी 90 मार्क्स घ्यावे लागतात. हा झाला पेपर 1चा विषय. आता पेपर 2 काय आहे? पेपर 2 मध्ये थोडासा किचकट बाब आहे. आता ज्यांचं पेपर 2 मध्ये सुद्धा मराठी 30 मार्क आहे, इंग्लिश सुद्धा 30 मार्क आहे, इंग्लिशच्या ठिकाणी तुम्ही हिंदी सुद्धा निवडू शकता. मग त्यानंतर मानसशास्त्र कंपल्सरी 30 मार्काचा आहे आणि आता इथं 60 मार्काचा एक पेपर असतो, सायन्स, मॅथ किंवा सोशल सायन्स. आता ज्यांचं ग्रॅज्युएशन आर्टमधून झालेलं आहे, आर्ट किंवा कॉमर्समधून झालेलं आहे, त्यांना सामाजिक शास्त्र हा पेपर निवडणं अनिवार्य आहे. आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन किंवा ज्यांचं शिक्षण सायन्समधून झालेलं आहे आणि ग्रॅज्युएशनसुद्धा सायन्समधून झालेलं आहे त्यांना पेपर 2 मध्ये मॅथ आणि सायन्स निवडणं अनिवार्य असतं. मॅथ सायन्समध्ये मॅथ 30 मार्काला विचारलं जातं आणि विज्ञान 30 मार्काला विचारलं जातं. विज्ञानमध्ये तिसरीपासून दहावीपर्यंतचा अभ्यासक्रम असतो. आता इकडे सामाजिक शास्त्रामध्ये सुद्धा 30 मार्क इतिहास आणि 30 मार्क भूगोल. आता ह्या 30 मार्क इतिहासामध्ये इतिहास प्लस नागरिकशास्त्र असतं आणि भूगोलमध्ये भूगोल प्लस अर्थशास्त्र असतं, असा मिळून पेपर असतो. आणि ह्या सुद्धा 150 मार्काचा पेपर असतो. म्हणजे मराठी 30 मार्क, इंग्लिश 30 मार्क, इंग्लिशच्या ठिकाणी हिंदी घेऊ शकता तो सुद्धा 30 मार्क, मानसशास्त्र 30 मार्क आणि सामाजिक शास्त्र 60 मार्क, किंवा तुम्ही मॅथ सायन्स घेतला तर तो सुद्धा 60 मार्काचा असतो. असा मिळून 150 मार्काचा पेपर असतो. याच्यामध्ये सुद्धा पासिंग 150 पैकी 55% किंवा 60%, म्हणजे जे कास्टमध्ये आहेत त्यांना 55%, 150चे 55% हे 82 आणि 83 होतात. आणि ओपनसाठी तुम्हाला 90 मार्क्स घ्यावे लागतात, म्हणजे 150 पैकी 90 मार्क्स घेतल्यानंतर तुम्ही TET अगदी व्यवस्थितपणे पास करू शकता. आता नुकतंच पाहिला गेलं तर आजच आपल्याला नोटिफिकेशन आलेलं आहे आणि आजच्या दिवसापासून पाहिलं गेलं तर ह्या महिन्यातले 18 दिवस, पुढल्या महिन्यातले 31 दिवस आणि परीक्षेचा एक दिवस अगोदर म्हणजे ते 22 दिवस, असे मिळून 71 दिवस आपल्या जवळ आहेत. मग ह्या 71 दिवसामध्ये TETचा अभ्यासक्रम आणि TET pass करणं थोडीशी किचकट बाब आहे, त्यासाठी थोडासा जास्त अभ्यास करावाच लागतो. पण काळजी करायची कसलीही आवश्यकता नाहीये. आता पेपर 1 जो आहे तो 90 मार्काला पासिंग आहे, कास्टमध्ये 82 मार्क घ्यायचे, त्यापैकी मी तुम्हाला 60 मार्क गॅरंटी सहित घेऊन देऊ शकतो. फक्त तुम्हाला काय करावं लागतं, आपल्याकडे ज्या काही नोट्स आहेत त्या फक्त ॲज it is follow करायच्या, त्याच्या बाहेरचं कसलाही एक शब्द सुद्धा नाही वाचला तरी चालेल. आता ह्या 60 मार्काच्या नोट्स कुठल्या? मानसशास्त्र. आता ह्या मानसशास्त्रामध्ये बालमानसशास्त्र असतं, अध्ययन अध्यापनाचे मानसशास्त्र असतं, पुन्हा व्यक्तिवर्तनाचे मानसशास्त्र असते आणि थोडासा एक वेगळा भाग असतो. ह्या सगळ्यांचं कॉम्बिनेशन करून आपल्याकडे मानसशास्त्राच्या दर्जेदार अशा नोट्स आहेत. ह्या नोट्सच्या बाहेर मानसशास्त्राचा एक प्रश्न सुद्धा जाणार नाहीये. आपण 2021च्या TETला सुद्धा मानसशास्त्राच्या नोट्स दिलेल्या आहेत, 2024ला सुद्धा दिलेले आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांना याचा जबरदस्त फायदा झालेला आहे. 2021 असो, 2024 असो, ह्या दोन्ही परीक्षेमध्ये ह्या नोट्सच्या बाहेरचा मानसशास्त्राचा एक सुद्धा प्रश्न पडलेला नाहीये. गॅरंटी सहित सांगतो, मानसशास्त्रामध्ये तुम्हाला 30 पैकी 30 मार्क आपल्या नोट्समधून मिळून जातात. आता तुम्ही मार्केटमधून जरी मानसशास्त्राचे पुस्तक भेटला तर त्याच्यातून पूर्ण अभ्यासक्रम भेटणार नाहीये. आता तसं तर अभ्यासक्रमाचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, तुम्ही ते प्लेलिस्ट पाहून घ्या. सब्जेक्ट वाईज सिलेबस आणि सब्जेक्ट वाईज टिप्स, म्हणजे त्याच्यामध्ये कुठले पुस्तकं वापरायचे, काय वापरायचे ते तुम्ही पाहून घ्या, तुम्हाला समजून जाईल. पण एकदम शॉर्टमध्ये सांगतो, मानसशास्त्राचे पेपर 1 साठी तुम्हाला 30 मार्क ॲज it is मिळून जातात आणि परिसर अभ्यासच्या सुद्धा तुमच्यासाठी आपल्याकडे दर्जेदार अशा नोट्स उपलब्ध आहेत. जुना अभ्यासक्रम, नवीन अभ्यासक्रम याचं कॉम्बिनेशन करून मी स्वतः लिहिलेल्या नोट्स, त्या स्वतः टाईप केलेल्या आहेत, त्या नोट्स वाचून मी सुद्धा स्वतः पास झालेलो आहे आणि ह्याच आपण टाईप करून नोट्स तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. परिसर अभ्यास 30 मार्क तुम्हाला मिळून जातील. त्याच्यामध्ये इतिहास आहे, भूगोल आहे, विज्ञान आहे, नागरिकशास्त्र आहे, अर्थशास्त्र आहे आणि परिसर अभ्यास हे 10वीपर्यंतच्या नोट्स तुम्हाला भेटून जातील. नुसतं परिसर अभ्यास म्हणून तिसरी, चौथी, पाचवीचा परिसर अभ्यास करून तुम्ही पास होणार नाहीयेत. ही काळ्या दगडावरली रेग आहे. आणि नुसता पहिली ते पाचवीचा पेपर आहे म्हणून तुम्ही फक्त पाचवीपर्यंतचा जरी अभ्यास केला तरी सुद्धा पास होणार नाहीयेत. ही सुद्धा काळ्या दगडावरली रेग आहे. ह्याच्यासाठी तुम्हाला कमीत कमी आठवीपर्यंत आणि जास्तीत जास्त दहावीपर्यंत अभ्यास करावा लागतो. हे 60 मार्क मी तुम्हाला ॲज it is घेऊन देऊ शकतो. तशा नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. आपल्याकडे तिसरी ते आठवी जुनं विज्ञान आहे, सहावी विज्ञान, सातवी विज्ञान आता सध्या लेटेस्टमध्ये चालू आहे. सातवी विज्ञान, आठवी विज्ञान, नववी विज्ञान, दहावी विज्ञान हे लवकरच नोट्स ह्या महिन्याच्या एंडिंग पण भेटतील. पण सहावीपासून ते दहावीपर्यंतचा भूगोल, मग चौथीपासून ते दहावीपर्यंतचा इतिहास, ह्या सगळ्याच्या नोट्स उपलब्ध आहेत. परिसर अभ्यासच्या नोट्ससुद्धा उपलब्ध आहेत. इथं स्क्रीनशॉट दिसत असतील तर तुम्ही फॉलो करा. इथं नंबरसुद्धा दिलेला आहे, तुम्हाला त्याच्यावर व्यवस्थित माहिती दिली जाईल. फक्त ह्या नोट्स करा, तुमचा 60 मार्काची तयारी होऊन जाईल. आणि तुम्हाला बाकी ॲडिशनलमध्ये मराठी, इंग्लिश हे तेवढं तुम्ही करा. गणित स्किप केलं तरी चालेल, तुम्ही 100% पास होऊन जाता. आता विषय वळू आपण सामाजिक शास्त्राकडे. आता ह्या सामाजिक शास्त्राचा तर 100% तुम्ही पास होताल याची गॅरंटी मी घेतो, कारण सामाजिक शास्त्राचे आपल्याला पेपर जो 2 आहे हा आहे 150 मार्काचा. ह्या 150 पैकी पासिंगसाठी जे 90 मार्क लागणार आहेत ते 90 मार्क मी तुम्हाला घेऊन देऊ शकतो. फक्त तुम्हाला आपण ज्या काही नोट्स आहेत त्या नोट्स ॲज it is तशाच फॉलो करायच्या, पाठ करायच्या आहेत, उकळायच्या, डोळ्यात तेल घालून त्या वाचायच्यात, उकळून प्यायच्यात. पण त्या नोट्सच्या बाहेर तुम्हाला कसलाही प्रश्न येणार नाही. मानसशास्त्राचे 30 मार्क मिळून जातात. आता जो 60 मार्काचा सामाजिक शास्त्र आहे याच्यामध्ये तुम्हाला तिसरीपासून दहावीपर्यंतचा इतिहास, तिसरीपासून दहावीपर्यंतचा भूगोल, त्याच्यामध्ये नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र हे सर्वच्या सर्व मिळून जाईल. सध्या आपल्याला ह्याच्यामध्ये तिसरी, चौथी, पाचवी परिसर अभ्यास. आता ह्या चौथीमध्ये शिवरायांचा इतिहास आहे, पाचवीमध्ये मानवाचे जडणघडण कशी झालेली आहे ते आहे, पुन्हा पाचवीचा भूगोल म्हणजे जे परिसर अभ्यासमध्ये इन्क्लूड आहे तो सुद्धा भेटून जातो. मग त्यानंतर सहावी भूगोल जुना प्लस नवीन, सातवी भूगोल जुना प्लस नवीन, आठवी भूगोल जुना प्लस नवीन, नववी भूगोल जुना प्लस नवीन, दहावी भूगोल जुना प्लस नवीन अभ्यासक्रमावर आधारित मी स्वतः नोट्स काढलेल्या, त्या टाईप केलेल्या, दर्जेदार स्वरूपात एकदम चार्ट सहित ट्रिक सहित तुम्हाला भेटून जातील. त्यानंतर इतिहासाचे सुद्धा सध्या सहावी आणि सातवीच्या इतिहासाच्या नोट्सवर काम चालू आहे, त्या लवकरच येतील. पण आठवी, नववी, दहावी इतिहास मिळून जाईल आणि नागरिकशास्त्राच्या सुद्धा लवकरच येतील. ह्या एवढ्या सगळ्या नोट्स तुम्ही केल्या तर तुम्ही पेपर 2 आराममध्ये क्रॅक करू शकता. आणि एवढ्या नोट्स वाचायला 70 दिवस इनफ आहेत, मोर दॅन इनफ आहेत. त्यामुळं ज्यांना खरंच इच्छा आहे TET pass करायचे आहे त्यांनी नोट्सचा अभ्यास करू शकता, नोट्स परचेस करून ते घेऊ शकता. आणि आपल्या ह्या नोट्स सर्वच्या सर्व टाईप केलेल्या आहेत, स्वतः लिहिलेल्या आहेत, स्वतः टाईप करून ते एकदम व्यवस्थित पाहून एकदम दर्जेदार स्वरूपात केलेले आहेत. नोट्समध्ये आतापर्यंत कोणता प्रश्न कधी विचारला होता ते सगळंच्या सगळं दिलेलं आहे. पेपरमध्ये प्रश्न कसा फिरवला जातो हे सुद्धा दिलेलं आहे, ट्रिक्ससहित दिलेलं आहे. आणि नोट्स ह्या सर्वांना PDF स्वरूपात व्हॉट्सअपला मिळतील. त्या प्रत्येक PDFला पासवर्ड असेल. नोट्स ह्या फॉरवर्ड करता येणार नाही आहेत, कारण फॉरवर्ड केला तर त्या पासवर्ड प्रोटेक्शन आहे AI टेक्नॉलॉजीचं, त्यामुळे त्या फाईल करप्ट होऊ शकते. त्यामुळे ज्यांना पाहिजे, ज्या नंबरवर पाहिजे त्याच नंबरवर तुम्हाला नोट्स दिल्या जातील. त्या प्रत्येक PDFला पासवर्ड असेल, तो पासवर्ड टाकल्यावर तुम्हाला त्या नोट्स उपलब्ध होतील. त्या एकदम व्यवस्थितपणे वाचू शकता आणि 100% तुम्ही TET crack करू शकता. आता तुम्हाला वाटत असेल मार्केटिंग वगैरे, तसं काही नाही. तुम्हाला मार्केटमध्ये याच्यापेक्षा चांगलं उपलब्ध होत असेल, फ्रीमध्ये सुद्धा उपलब्ध असेल, ते करू शकता, त्यात काही नाही आहे. पण नंतर पुन्हा नापास झाल्यानंतर जास्त विचार करायला तेव्हा अवधी मिळणार नाही आहे. त्यामुळे सध्या कसलाही विचार न करता मार्केटमधले मोठाले मोठाले ठोकळे न घेता त्याचा काहीही उपयोग होणार नाही आहे, कारण ते परीक्षेमध्ये विचारलं जात नाही आहे. परीक्षेला जे विचारलं जातं तेच आपल्या नोट्समध्ये आहे. कारण मी स्वतः परीक्षा दिलेली आहे, मी दरवेळेस देतो, दरवेळेस पास होतो, सगळ्यांना सुद्धा व्यवस्थित सांगतो, त्याच नोट्समधल्या पेपरमध्ये येत असतं. असो, ज्यांना आवश्यकता असेल त्यांनी घेऊ शकता. इथं स्क्रीनशॉट आहेत, इथं पॉम्पलेट दिसत असेल, हे याच्यावर सगळं व्यवस्थित डिटेल्स दिलेलं आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे, प्रोसेस दिलेली आहे, ते तुम्ही फॉलो करा आणि नोट्स घ्या ज्यांना आवश्यकता असेल तसे. आणि तसंही आपल्या चॅनलवर फ्री ऑफ कॉस्ट सगळेच्या सगळे व्हिडिओ आहेत. मानसशास्त्र पूर्ण सिलेबस कव्हर केलेला आहे, परिसर अभ्यास कव्हर केलेला आहे, सामाजिक शास्त्र कव्हर केलेलं आहे, इतिहास कव्हर केलेला आहे, भूगोल कव्हर केलेला आहे. प्लेलिस्ट चेक करा, त्याच्यामध्ये सर्वच्या सर्व व्हिडिओज तुम्हाला मिळून जातील. पेपरचा पॅटर्न काय आहे, मराठीचा सिलेबस काय आहे, मराठीचे प्रश्न कसे विचारले जातात, ते सगळेच्या सगळे प्लेलिस्टमध्ये आहे. तुम्हाला इथं प्लेलिस्ट दिसेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल की maha TET syllabus tips, पुन्हा maha TET subject wise tips, त्याच्यामध्ये बुक कुठले घ्यायचे, काय घ्यायचे, सगळे एकदम डिटेलमध्ये दिलेलं आहे. ते पाहून घ्या, तुमचा नक्कीच फायदा होईल. आणि जिथून चांगली माहिती भेटेल तिथून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि माझ्याच नोट्स घ्यावा असं काही नाही आहे, पण नक्कीच पास व्हायचं असेल तर तुम्ही याचाही करू शकता, कारण याचा रिस्पॉन्स सगळा चांगला आहे. मी स्वतः काढलेले आहेत, एकदम विश्वास ठेवण्यासारखे आहेत आणि तुम्ही नक्की पास होऊन जाताल. असो, ह्याच्यानंतर आपण लागलीच आता सिरीज चालू करू, एकदम व्यवस्थितपणे सगळ्या सगळ्या गोष्टी क्लिअर करू, मानसशास्त्राचे सुद्धा व्हिडिओ चालू करू. ज्यांना ज्यांना नोट्स आवश्यकता वाटत असेल त्यांनी घेऊ शकता. इथं स्क्रीनशॉट आहे, ते फॉलो करा, तुम्हाला नोट्स मिळून जातील. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.